दोन दिवसापूर्वी जालना पोलिसांनी दोघा जणांना ताब्यात घेतलं आणि त्यातून असा खुलासा समोर येत आहे की यामध्ये जरांगे पाटलाच्या खुनाचा संशय व्यक्त करण्यात आलेला आहे आणि त्याच वरती प्रतिक्रिया देताना जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की माझ्या खुनाचा कट रचण्यात आला आणि या कटाचे सूत्रधार हे धनंजय मुंडे आहेत, असा स्पष्ट आरोप त्यांनी धनंजय मुंडेवरती केला आहे. त्यानंतर काल धनंजय मुंडे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेत या सर्व आरोपांचं खंडन केलं आणि त्यावरती त्यांनी narco taste, C B I चौकशी मागणी केली आहे. आपल्यासोबत लुगडे महाराज आहेत की जे जरांगे पाटलाचे समर्थक आहेत आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महाराज, काय सांगाल या सर्व प्रकारावरती?
प्रथमतः संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बद्दलचा जे कटकारस्थान केला त्याचा मी निषेध व्यक्त करतो या ठिकाणी. आणि काल या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेऊन पुराव्यानिशी कशा पद्धतीचा हा कटकारस्थान आणि हा नीचपणाचा कळस या काही लोकांनी केलाय याचा पुराव्यानिशी सगळ्या महाराष्ट्राने या ठिकाणी बघितलेला आहे. नक्कीच यामध्ये माणूस विचाराची लढाई विचाराशी असावी, पण माणूसच संपवण्याची ही प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये ही काही दिवसामध्ये डोकं वर काढत आहे. या प्रवृत्तीला कुठंतरी थांबवावंच लागेल.
पाटलांनी हे पण सांगितलं आहे की या सर्व कटामागे बीड आणि जालना जिल्ह्यातील जी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा ह्या सर्व प्रकारची माहिती आहे.
हो, नक्कीच यामध्ये दुसरे आठ नऊ लोक आहेत, त्यांनी जे सांगितलंय या सर्व प्रक्रियेमध्ये त्या लोकांचाही या ठिकाणी सहभाग आहे आणि सगळ्या महाराष्ट्राने या ठिकाणी बघितलं आहे की कशा पद्धतीचं कट कारस्थान, काही ऑडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हिडिओ काल आपण प्रसारित दुपारनंतर बघितला असेल, कशा पद्धतीचा कट झाला हे या ठिकाणी आपण बघितलेलं आहे.
या सर्व ऑडिओ क्लिपचा भेटीचा खंडन करताना धनंजय मुंडे यांनी असे सांगितलं आहे की मला अनेक जण भेटायला येतात, दर सोमवारी माझी परळीमध्ये विश्रामगृहात बैठक असते, त्यामुळे मला भेटायला आले म्हणजे ते कटच असा त्वरित असा आहे, दुसरी चर्चा होऊ शकते.
नाही, नक्कीच या ठिकाणी ते लोकप्रतिनिधी असल्यामुळे लोक भेटा येत असतीलच किंवा असणारच, त्याच्यात दुमत नाही. पण एका प्रकारे धनंजय मुंडे यांनी पुष्टीच त्या प्रकरणाला दिली असं मला त्यामधून दिसत आहे.
ज्याप्रमाणे धनंजय मुंडे यांनी काल सांगितलं की नार्को टेस्ट करायला पाहिजे, सीबीआय चौकशी करायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनाही जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं आणि त्यावरतीच आज जरांगे पाटलांना स्पष्ट सांगितलं आहे की जे काय असेल ते होऊन जाऊ दे, एकदा माझी नार्को टेस्ट करा, त्यांचीही करा आणि संपूर्ण एकदा सत्य समोर येईल.
नक्कीच जरांगे पाटलांनी सुद्धा काल स्वतः मी अर्ज कोर्टामध्ये दाखल करून त्या ठिकाणी माझी नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, काय करायचे ते करा आणि सत्य दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या असं स्पष्ट जरांगे पाटलानं सांगितलेलं आहे. आपण बघितलं असेल कोण खोटं नुसतं मोठं बोलून आणि रेटून खोटं बोलणं हे लय दिवस टिकत नसतंय. हा आसुरी आनंद नक्कीच काही लोक घेत आहेत, पण याचा कट कारस्थान नक्कीच धनंजय मुंडेनं रचलंय असं या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसत आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी तपासामध्ये नक्कीच होणार आहे.
हे होते लुगडे महाराज आणि यांनी सर्व प्रतिक्रिया दिली आहे. खरं म्हणजे आरोप आणि प्रत्यारोपांची फेरी हे चालत राहणार आहे, परंतु स्पष्ट लवकर समोर आहे. कॅमेरामॅन अमोलसह अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन ढाकणे, बीड, परळी.